नमस्कार मैत्रिणींनो, Aagari mejvaniमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण एक हिवाळ्यात मिळणारी पालेभाजी करणार आहोत आणि ती हिवाळ्यात आपल्या आरोग्यासाठी खूप चांगली असते. ती सर्व पोषक घटकांनी भरपूर आहे अशी पालेभाजी असं आपण करणार आहोत. तुम्ही बघून ओळखलंच असाल. तर त्या भाजीचं नाव आहे चंदनबटवा किंवा हिला सुंदरबटवा, चाकवत असं देखील म्हटलं जातं आणि हिंदीमध्ये हिला बथुवा देखील म्हटलं जातं. तर अशी ही भाजी खूपच पौष्टिक अशी भाजी आहे आणि हिवाळ्यात जर आपलं आरोग्य व्यवस्थित ठेवायचं असेल तर ही भाजी आपल्या आहारात समाविष्ट करायला पाहिजे. तर आज आपण चंदनबटवा ही भाजी करणार आहोत. तर ही भाजी कशी करायची ते आपण बघूया. पहिल्यांदा ही भाजी निवडायची कशी ते आपण बघणार आहोत. तर ही चंदनबटवाची जुडी आहे. हिची ही जी पानं आहेत ती अशी काढायची आहेत आणि जिथपर्यंत देठ कोवळं आहे तिथपर्यंत घ्यायचं आहे. म्हणजे हे देठ कोवळं आहे तर मी इतकी देठ घेतलेले आहेत आणि ती खराब पान आणि जो जून झालेला देठ आहे तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे ह्या भाजीची पानं आपल्याला काढून घ्यायची आहेत. होते जिथपर्यंत कोवळा देठ आहे तिथपर्यंत घ्यायचा आहे. हा कोंब असा मोडून काढायचा आहे आणि मध्ये ही जी पानं आहेत ती आपल्याला अशी काढून घ्यायची आहेत. हे इथे मध्ये मध्ये जे कोंब आलेत आणि ही जी पानं आहेत ती आपल्याला काढून घ्यायची आहेत आणि जिथपर्यंत भाजी कोवळी आहे तिथपर्यंतचा भाग काढून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे भाजीची पानं निवडून घ्यायची आहेत. आता मी ह्या दोन जुड्या घेतलेल्या आहेत, तर ह्या दोन जुड्या आपण निवडून घेऊया. तर मैत्रिणींनो, दोन्ही जुड्या साफ करून झालेल्या आहेत. तर ही चंदनबटवा पालेभाजी दिसायला खूप सुंदर असते. हिला काही ठिकाणी सुंदरबटवा देखील म्हटलं जातं आणि खरोखरच नावाप्रमाणे ही सुंदर असते. तर चला, ही मी आता स्वच्छ धुवून घेते. धुवण्यापूर्वी तिला 5 मिनिटं मिठाच्या पाण्यामध्ये ठेवते. तर पालेभाजी बारीक चिरून घेतलेली आहे. आता आपण पालेभाजीला फोडणी देऊया.
गॅसवर पातेलं ठेवलेलं आहे. आता त्यामध्ये आपण तेल घालूया. पालेभाजी आपण कमीत कमी तेलामध्ये करूया, कारण ह्याच्यातले जे पौष्टिक घटक आहेत ते आपल्या शरीराला मिळाले पाहिजेत. अतिरिक्त फॅट आपल्या शरीरात जाऊ नये किंवा कॅलरीज वाढू नयेत म्हणून तेल आपण कमी वापरणार आहोत. तेल तापलेलं आहे, आपण त्यामध्ये 1 टीस्पून जिरं घालूया. जिरंसुद्धा फुललेलं आहे. त्यामध्ये एक छोटी वाटी होईल इतके शेंगदाणे घालत आहे. जिरं मस्तपैकी फुललेलं आहे. 2 मीडियम कांदे आहे घेतलेले आहेत आणि ते उभे चिरून घेतलेले आहेत. 10-12 पाकळ्या लसणाच्या घेतल्यात, त्या ठेचून घातलेल्या आहेत. तुमच्याकडे पेस्ट असेल, पेस्ट घातली तरी सुद्धा चालेल. 6 ते 7 हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत. हे सर्व घटक मी एकदाच घातलेले आहेत, कारण हे आपल्याला पारदर्शक होईपर्यंतच कांदा परतायचा आहे. त्यामुळे मी लसूण, कांदा आणि मिरची एकत्रच टाकलेले आहेत. चंदनबटवा ही भाजी पूर्ण भारतामध्ये केली जाते. हिला बंगालमध्ये चंदन बेटू म्हणतात, तर हिंदीमध्ये हिला बथुवा साग असं म्हटलं जातं. ही भाजी खूपच पौष्टिक असते. ह्या भाजीमध्ये vitamin K, vitamin A, vitamin C तसेच B6 हे विटॅमिन्स मोठ्या प्रमाणात असतात. या भाजीमध्ये कॅल्शियमचं प्रमाण देखील खूप असतं. त्यामुळे ज्यांना हाडांचे प्रॉब्लेम्स आहेत, ज्यांची हाडं कमकुवत आहेत, ज्यांना ऑस्टिओपोरोसिस आहे किंवा ज्यांची हाडं फ्रॅक्चर झाली, त्यांनी ह्या भाजीचा उपयोग आपल्या जेवणामध्ये करावा. तसेच यामध्ये आयर्नचं देखील प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात आहे. जी लोक ॲनेमिक आहेत किंवा ज्यांना लोहाची कमतरता आहे त्यांनी आठवड्यातून एकदा ही भाजी खावी आणि ही भाजी हिवाळ्यातच येते, म्हणून हिवाळ्यात ही भाजी कंपल्सरी आहारात घ्यावी.
या भाजीमध्ये पोटॅशियमचं प्रमाण देखील खूप चांगलं आहे, मॅग्नेशियम देखील आहे. तर अशा प्रकारे ह्या भाजीमध्ये शरीरासाठी उपयुक्त असे घटक आहेत. ही भाजी कॅन्सर पेशंटसाठी सुद्धा चांगली आहे. ज्यांना कॅन्सरच्या गाठी असतील तर त्या गाठी कमी करण्यासाठी मदत करते. किडनीसाठी सुद्धा ही भाजी खूप चांगली आहे. वजन कमी करण्यासाठी, पचनासाठी देखील ही भाजी खूप चांगली आहे. तर तुम्ही बघू शकताय कांदा पारदर्शक झालेला आहे. आता आपण यामध्ये हळद घालून घेऊया. अर्धा चमचा हळद घालत आहे. हळदीचा कच्चेपणा जाईसपर्यंत आपल्याला हळद परतून घ्यायची आहे. हळद बिलकुल करपून द्यायची नाही, जर करपली तर आपल्या पालेभाजीचा रंग चेंज होईल. आता आपण त्यामध्ये बारीक चिरलेली जी पालेभाजी आहे ती घालून घेऊया. पालेभाजी घालून झालेली आहे. गॅस आता मी मंद आचेवर केलेला आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. 3-4 मिनिटं ही भाजी अशीच परतत राहायची आहे. तुम्हाला जर या भाजीवर झाकण देऊन ती वाफेवर शिजवायची असेल तर ती तुम्ही शिजवू शकता, परंतु कुठल्या पालेभाजीवर झाकण दिलं तर त्या भाजीचा रंग चेंज होतो, चांगला हिरवागार राहत नाही, मग तो थोडासा कालपटपणाकडे धावतो. म्हणून भाजीवर झाकण देऊ नये आणि कुठलीही पालेभाजी ही जास्त टेम्परेचरला शिजवू नये, त्याच्यातली जीवनसत्व मरतात, म्हणून ती मंद गॅसवरच थोड्या वेळ परतत राहावी. जास्त वेळ शिजवली तर त्याच्यातली जीवनसत्वे, पोषक तत्व जी आहेत ती कमी होऊन जातात. आणि वाफेवर ठेवल्यानंतर वाफेचं टेम्परेचर हे जास्त असतं आणि त्यामुळे आपली भाजी पोषण तत्वांनी भरलेली असून सुद्धा तिच्यातली थोडी पोषण तत्व कमी होतात. म्हणून 3 ते 4 मिनिटं ही भाजी अशीच आपल्याला परतायची आहे. आणि आता आपल्याला एखाद मिनिटभर झालेला आहे आणि भाजी चांगली कमी झालेली आहे. आता आपण चवीपुरतं मीठ घालूया. इथे मी सैंधव मिठाचा वापर केलेला आहे. अर्धा चमचा मीठ हे पुरेसं आहे, परंतु प्रत्येकाने प्रत्येकाच्या चवीप्रमाणे मीठ घालावं. गॅस अजूनही मंद आचेवरच ठेवलेला आहे.
भाजी परतून झालेली आहे. आता आपण बारीक चिरलेला एक टोमॅटो यामध्ये घालूया. टोमॅटो नाही घातला तरी सुद्धा चालेल, ऑप्शनल आहे. तुम्हाला स्किप करायचा असेल तर तो तुम्ही करू शकता. गॅस आता मी मीडियम आचेवर करत आहे, कारण टोमॅटोचं थोडंसं पाणी झालेलं आहे. भाजी आपल्याला परतायची आहे. टोमॅटो देखील शिजला आहे. आता आपण यामध्ये थोडासा गरम मसाला घालायचा आहे. अर्धा चमचाहून कमी गरम मसाला घालत आहे. गरम मसाला घातल्याने एक छान अशी चव येते. तर भाजी तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकताय, अजिबात जास्तीचं तेल नाहीये. तर भाजी तयार झालेली आहे. गॅस बंद करून घेते. जर का तुम्हाला ही रेसिपी आवडली असल्यास माझ्या चॅनलला नक्कीच लाईक करा. माझं चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक, कमेंट, शेअर करायला देखील विसरू नका. आणि पुन्हा एकदा भेटूया अशाच एखाद्या आगरी रेसिपीमध्ये. धन्यवाद.